योग ग्रंथामध्ये देखील आपल्या शरीराला घटरूपी अशी संकल्पना देण्यात आलेली आहे.
नमस्कार. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नमो नमः.
रसिक दर्शक हो, नमस्कार. letsupp मराठीच्या या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. नवरात्र रंगे योग रंग संगे ही एक विशेष मालिका आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. नवरात्रीच्या या नऊ दिवसात रोज तुम्हाला एक एक आसन आणि त्याच्याविषयीची माहिती बघायला मिळणार आहे आणि याच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत सानिका बाम. सानिका स्वतः उत्तम योग शिक्षक आहेत. सानिका, आज घटस्थापना आहे. घटस्थापना आणि योग या संबंधाने तू काय सांगशील?
नक्कीच घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा. मला सांगायला इथे आवडेल की योग ग्रंथामध्ये देखील आपल्या शरीराला घटरूपी अशी संकल्पना देण्यात आलेली आहे. आणि योग का करावा, तर हा जो शरीररूपी घट आहे त्याचं स्वास्थ्य सांभाळण्यासाठी आणि त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य देखील संतुलित ठेवण्यासाठी योगसाधना. मला वाटतं आजचा जो दिवस आहे घटस्थापनेचा त्याच्याशिवाय दुसरा कुठचा चांगला असू शकत नाही.
निश्चित.
मी सानिका आज घेऊन आले आहे महिलांसाठी काही खास, अर्थातच योग मुद्रा. ही योग मुद्रा P C O D, P C O S आणि पिरियड्स रिलेटेड प्रॉब्लेमसाठी, ते प्रॉब्लेम कमी होण्यासाठी खूप उपयुक्त अशी आहे. सुरुवातीला आपल्याला बसायचं आहे दंडासनामध्ये आणि त्यानंतर आपण बसणार आहोत वज्रासनामध्ये. गुडघेदुखी ज्यांना आहे त्यांना मात्र ही योगमुद्रा करता येणार नाही. हळूहळू हात दोन्ही वर घ्यायचे, मूठ बंद करायचे आणि ओटीपोटाजवळ अशा पद्धतीने ही फिक्स करायचे. समोर बघायचंय, दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास हळूहळू सोडत सोडत जमिनीकडे जायचंय आणि कपाळ जमिनीकडे टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हळूहळू श्वास घेत घेत सरळ बसायचंय. हात रिलॅक्स आणि डोळे अलगद उघडायचे आहेत. अशा पद्धतीने ही योग मुद्रा आहे. जर तुम्ही नियमित पद्धतीने केलीत तर तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते कमी होण्यास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.
तर letsupp मराठीच्या दर्शकांना मी सांगू इच्छिते, घटस्थापनेच्या या मुहूर्तावर आपणही आपलं आरोग्य सुदृढ राखण्याची घटस्थापना करूया. तर बघत रहा कार्यक्रम नवरात्र रंगे योग रंग संगे.
योग रंग संगे.
नमस्कार.